धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकप्रिय नेते आमदार सुभाष बापू, त्याचप्रमाणे आपल्या कार्यकर्त्या, आदर्श असं कार्यकर्त्या, नाव ऐकू नये मॅडम तुमचं, शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर साहेब आणि आपणाला हे व्यासपीठ मिळवून देणारे अतिशय, आता त्यांचं वर्णन मी कुण्या शब्दात करू हे सांगता येत नाही, असे शब्द अपुरे पडणारे, ज्यांच्या नावातच प्रकाश आहे, मग समाजाला प्रकाश करणारे असे प्रकाश राठोड भाऊ, सर्वांचे भाऊ म्हणून आज महिलांच्या पाठीशी थांबून आज माझा गणपती या निमित्तानं ज्यांची सुरुवात संसाराची, कार्यक्रमाची, कोणत्याही कार्याची जर सुरुवात गणेशानंच होत असते, त्या गणेशाची सेवा कशी करावी अशा सगळ्या गणेश भक्तांना एकत्रित करून त्यांचा गुणगौरव या ठिकाणी आपणाला सादर करून दाखवलेले आहे. काही मला असं वाटतं त्यांनी समाजसेवेचा विडा उचललेला आहे, पण राजकारणात जर असे कार्यकर्ते आले तर नक्कीच शिवरायांचा महाराष्ट्र व्हायला कमी पडणार नाही. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाळगी या ठिकाणी शिक्षिका आहे. मला थोडं आणखी सरकारी कार्यामध्ये असल्यामुळे राजकीय भाषेत मी जास्त काही बोलणार नाही, पण प्रकाश भाऊंचं कार्य हे अतिशय रोमहर्षक आणि प्रेरणादायी आहे आणि रोहिणीताईंनी हे नोंद कुठंतरी वरिष्ठाकडे न्यावं असं मी त्यांना विनंती करते. आणि प्रकाश भाऊला राजकीय चळवळीमध्ये आता नुकतंच 17 तारखेला त्यांना आरक्षणसाठी त्यांनी विडा उचललेला आहे. मग आकाश चव्हाणसारखे मावळे, त्यांचं नाव काय? मिथुन राठोड सारखे मावळे, त्यांचे आणखी काय कार्यकर्ते असतील, मग असे मावळे असताना नक्कीच आरक्षण मिळणार. आणि प्रकाश भाऊंचं कार्य तर श्रेष्ठच आहे, त्यांचा मोर्चा आहे असं मी वाचले आणि कळले पण. नक्की तुम्हाला गणेश रायाकडनं शुभेच्छा आहेत, आमच्या महिला बहिणीकडनं शुभेच्छा आहेत. धन्यवाद रोहिणीताई, आपण वेळ दिला. प्रकाश भाऊसाठी मोठ्या पदावर माननीय सहाय्यक आयुक्त पद असताना समाजसेवेचा विडा उचलणारे ही एक दैवी शक्ती त्यांच्याकडं निर्माण झालेली आहे. त्या दैवी शक्तीचा उपयोग महाराष्ट्राला व्हावा अशी मी विनंती करते. पुन्हा एकदा सर्व महिलांचं अभिनंदन करते. आल्याबद्दल स्वागत. धन्यवाद.